आज आपण सर्वांसमोर उभा राहून नक्की सांगू तर आनंद होत आहे. आज आपण सिंधुदुर्गातील लोकांच्या यशोगान करायला आयोजित झाले आहे आणि त्याचा साजर करणार आहे, तर ते आमच्यासाठी एक गर्वाची वस्तू आहे. साधारण एक वर्षपूर्वी महेंद्र आला होता युवराज लखमराजे आणि मला भेटायला, की त्यांना सिंधुदुर्गच्या लोकांसाठी एक दुसरं वर्क करायचं होतं. तर खरोखरच आमच्या मनमध्ये थोडी शंका होती, पण जेव्हा महेंद्राची जिद बघितली, त्यांचा आत्मविश्वास आणि आपल्या लोकांसाठी बरं काम करायला ते जिद जी होती ते बघून आमच्या मन भरून आलं. आणि आज जेव्हा आम्ही आपण सर्वांना बघते, आपला सक्सेस बघते, तर खरोखरच मन खुश झालं आहे. आपण आज जे मार्ग घेतला आहे, देश सेवा करायला हे पवित्र मार्ग घेतला आहे, ते सोपं नाही आहे. आम्ही सगळ्यांना माहिती आहे, खूप काम आहे, खूप कठीणाई आहे, खूप कष्ट घ्यावं लागणार. पण मी आपण सर्वांना फक्त हेच सांगेन की आपला मन साफ ठेवा, काम करा आणि आपला जिल्ह्याचं नाम देशभर रोशन करा आणि आपल्याला यश नक्की भेटेल. खूप काम करा आणि आमची काय पण मदत लागली नक्की आम्हाला सांगा. जय हिंद.